ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
आम्हाला काही
अहो पण त्याला पालकमंत्र्यांचा लाभ सुद्धा सगळ्या पत्रकारांना झाला.
नाही नाही, मी त्याच्यावरच येत होतो. नाही नाही, तसं नाही. मग नंतर सरांना आम्ही विनंती केली की आवर्जून आज सगळे भेटणार आहे तर आपणही थांबलो तर त्यानिमित्ताने सगळ्यांची भेट होईल आणि आपल्यालाही शुभेच्छा देता येतील, म्हणून ही बैठक थोडीशी आम्ही पुढे ढकलली आणि 4-4:30ला करू म्हटलं, जेणेकरून आपली सगळ्यांची भेट होईल आणि सरांनाही शुभेच्छा देता येतील. तर आज जे काही सर्व पत्रकार इथं जमलेले आणि जे येऊ शकले नाहीत काही कारणामुळे, त्या सर्वांनाही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि मागच्या एक वर्षामध्ये मी सर मागच्या वर्षी 2 जानेवारीला जॉईन झालो होतो, त्याला आता जवळपास एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. या एका वर्षामध्ये साताऱ्यामध्ये सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेल्या नसलेल्याही पत्रकारांनी जिल्हाधिकारी कार्यालयालाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातल्या सगळ्याच प्रशासनाला खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे, खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. आणि या निमित्ताने मी पुढच्या वर्षीसाठी परत विनंती करतो की जे जे चांगलं असेल त्याला तुम्ही निश्चितपणे चांगली प्रसिद्धी द्याल, ज्या चुका असतील त्याही आमच्या निदर्शनास आणून द्याल, त्याच्याबद्दल काहीही म्हणजे वावगं नाही आहे. आणि चुका निदर्शनास आणणं हे आपलं काम आहे आणि त्याच्यात करेक्शन करणं हे आमचं काम आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आम्ही आपलं स्वागतच करू. आणि निश्चितपणे आज दुसरं एक कारण होतं सर की 32 वर्षानंतर साहित्य संमेलन आपल्या सातारा शहरामध्ये भरवण्यात आलेलं होतं. 99 साहित्य संमेलन होतं आणि या साहित्य संमेलनाचं वेगळेपण फक्त 99 या आकड्यामध्ये नाहीये, तर स्वतः छत्रपती याचे स्वागताध्यक्ष होते. दुसराच प्रसंग असेल कदाचित छत्रपती घराण्यातलं कोणीतरी व्यक्ती स्वागताध्यक्ष म्हणून काम करत आहे, तर माननीय नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या स्वागताध्यक्षाच्या पदाखाली हे सगळं आयोजन झालेलं होतं. आणि खरंच एक सातारकर म्हणून आपल्याला सगळ्यांनाच अभिमान वाटेल, गौरव वाटेल अशा पद्धतीचं संमेलन 4 दिवस आपल्या सातारा नगरीमध्ये झालेलं होतं. प्रत्येक संमेलन मला वाटतं 2 किंवा 3 दिवसाची झाली. पहिलं संमेलन असेल की जे 4 दिवसाचं झालं,
10 वर्षापूर्वीच झालं.
पण अपवादाने 4, परंतु तो पॅटर्नही बदलला.
अपवाद.
सुरुवात ग्रंथदिंडी आणि स्वागत किंवा उद्घाटनाचा कार्यक्रम एकाच दिवशी घेण्यात येत होता, तर यावेळेस पहिल्यांदा विनोद कुलकर्णींच्या कल्पकतेतून ग्रंथदिंडी आणि कट्ट्यांचं उद्घाटन किंवा वेगवेगळे मंच जे होते त्याचं शुभारंभ, त्याला उद्घाटन नाही म्हटलं, शुभारंभ आपण पहिल्या दिवशी केला. आणि सातारकरांचे खरं तर विशेष कौतुक आणि आभार मानले पाहिजेत की उद्घाटनाच्या अगोदर सुद्धा विक्रमी गर्दी होती. आपण ध्वजारोहणाचा कार्यक्रम केला, त्यालाही खूप गर्दी होती. ग्रंथदिंडी ज्याला आपण करतो म्हणतो तो जवळपास 2-1 किलोमीटरचा प्रवास असेल.
4 किलोमीटरचा मागं तो जवळपास 4.5.
आणि किती तास चालला तो? 4.5 तास लोक त्याच्यामध्ये सहभागी झालेली होती. हाही एक प्रकारे विक्रम होता. तर नंतरही 2, 3, 4 तारखेला प्रत्येक कार्यक्रम विक्रमी झालेला होता. आणि आत्ताच विनोद कुलकर्णींनी माहिती सांगितली, ठीक आहे, परंतु जी माहिती आता माध्यमामधून आलेली आहे तर पुस्तकाच्या विक्रीमध्येही विक्रम झालेला आहे. आता तसं 8 कोटीचा आकडा आपल्याला कमी वाटेल, कारण पुण्यामध्ये नॅशनल बुक ट्रस्ट किंवा इतर जे बुक फेअर होतात त्याच्यामध्ये 60 कोटी, 70 कोटी, परंतु पुण्याच्या लोकसंख्येशी आपली तुलना केली तर त्यांना आपण मागे टाकलेलं. त्यांची 1.25 कोटीच्या वर लोकसंख्या आहे, आपण आता 2 लाखावर आहोत. तर त्याच्यामुळे हे जर प्रमाण बघितलं, समजा आपले 60 पट ते पुढे आहे, परंतु आपण 8 कोटीच्या 60 पट केलं तर त्यांचं जवळपास 400-500 कोटीवर जायला पाहिजे.
आणि
त्या मानाने प्रमाणात जर आपण हे केलं, तुलना केली तर आपण निश्चितपणे खूप चांगला प्रतिसाद त्याला दिलेला आहे. आणि हा 8 ते 10 लाख लोक आलेली आहेत. म्हणजे सर सांगायला आनंद वाटतो की पहिल्यांदा आपण हा बदल केलेला होता. जिल्हा परिषदेच्या सहकार्यानं प्रत्येक शाळेमध्ये संमेलन पोहोचवलं होतं. शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे संमेलन आयोजित केली आणि मराठी भाषेला अभिजात दर्जा माननीय पंतप्रधानांनी दिल्यानंतर जर भाषा पोहोचवायची असेल, साहित्य पोहोचवायचं असेल तर शाळा आणि विद्यार्थ्यांसारखं दुसरं माध्यम नाही. आणि त्याच्यामुळे जिल्हा परिषदेच्या प्रत्येक शाळेमध्ये आपण साहित्य संमेलनाविषयी चर्चा केली. त्यांना सहभागी करून घेण्यासाठी संख्यात्मक निवड करायची असेल तर त्यांच्यामध्ये स्पर्धा घडवली पाहिजे हे लक्षात घेतल्यावर विद्यार्थी शिक्षक साहित्य संमेलनं घेतली आणि त्यांना सामावून घेण्यासाठी विनोद कुलकर्णींनी आमच्या विनंतीला मान देऊन बालकट्टा त्या ठिकाणी निर्माण केला. बाल साहित्य तो झेडपीने सांभाळला. म्हणजे साहित्य परिषदेच्या सोबत स्थानिक प्रशासन किंवा शिक्षक यांनी सक्रिय सहभाग म्हणून पूर्ण सक्रिय सहभाग त्यांनी घेतला.
पूर्ण सगळा त्यांनी
म्हणजे
आणि मुलं
अभिनंदन आणि पुढच्या नाट्य संमेलनाला शुभेच्छा.
तुम्ही पाठीशी असल्यावर
ते लगेच म्हणतील स्वागताध्यक्ष होते.
नाही, ते पदसिद्ध व शिवेंद्र राजे भोसले. जिल्ह्यात जेवढे आता संमेलन होतील त्याचे पदसिद्ध अध्यक्ष बालावाले.
तुषार, काय झालं रे?
आजच्या या पत्रकार दिनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपले जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब, जिल्हाधिकारी साहेब, SP साहेब, CO साहेब, खरं म्हणजे आज पत्रकार दिनाचा हा कार्यक्रम आहे मला माहीत नव्हतं. मी आलो कलेक्टर साहेबांकडे काही कामानिमित्ताने आणि अचानक इथं पालकमंत्र्यांनी मला सांगितलं, चला बरं झालं आलं तुम्ही, आज पत्रकार दिनाचा कार्यक्रम आहे. तर माझ्या वतीने, माझ्या सगळ्या कुटुंबियांच्या वतीने आणि आमच्या सगळ्या सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सर्वांच्या वतीने पत्रकार दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. माझे दोन शब्द.
जिल्ह्यातील खासदार सन्माननीय नितीन काका, जिल्हाधिकारी महोदय, SP महोदय, मुख्य कार्यकारी अधिकारी महोदया, स्वागत संमेलनाचे कार्याध्यक्ष श्री विनोद कुलकर्णी, सर्व print media, electronic media, YouTube media आणि कुठला media, print, electronic, YouTube, social आणि खूप झाले, त्याला आता ऍडजस्टमेंट खूप द्या. सर्व क्षेत्रातील मीडियाचे सन्माननीय उपस्थित प्रतिनिधी, काका म्हणले तसं जिल्ह्याच्या वतीनं आपल्या सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक मनापासून शुभेच्छा. दुपारी आम्ही कराडमध्ये कराड नगरपालिकेच्या वतीनं कराड येथे कराड पाटण विभागातल्या पत्रकारांना शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम केला. आणि निर्भीड पत्रकारितेच्या बाबतीत सातारा जिल्हा, पाटील साहेब तुम्हाला जसा पहिल्या वर्षी अनुभव आला, माझं 35-36 वर्ष असेल राजकारणात, कात्रे सर तर त्याचे साक्षीदार आहेत 86 सालापासूनचे. आमच्या जिल्ह्यातली आपल्या परंपरा, तुम्ही जे म्हणला ना, खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणणाऱ्यातली आहे. त्यामुळं प्रशासनाला, लोकप्रतिनिधींना नेहमीच चांगल्या गोष्टीसाठी आमचा जिल्ह्यातला मीडिया ही मदत करत असतो. हा अनुभव या जिल्ह्यातला आहे. आणि उज्ज्वल परंपरा जशी राजकीय, राजकीय दिग्गज नेतृत्व देण्याची जिल्ह्याला आहे, तसंच पत्रकारिता क्षेत्रामध्ये सुद्धा दिग्गज मोठे मोठे नेते, म्हणजे मग पूर्वीचे भाऊसाहेब दामोदरकार, भाऊसाहेब जाधव असतील, सुरेश मंजिरकर असतील किंवा आणखी ज्येष्ठ जुने काही पत्रकार ज्यांनी खूप चांगलं काम त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये फक्त पेपरच होता त्यावेळी, बाकी कुठला मीडिया नसायचा. म्हणजे काल काय जिल्ह्यात घडलं हे दुसऱ्या दिवशी पेपर वाचल्यावरच करायचे. आता कुठं काय घडलं ते दुसऱ्या मिनिटाला PA WhatsApp काढतो, ती मीडिया काढतो, दासाहेब असं असं झाले, त्यामुळे लगेच समजतं. पण त्या काळात काम करणारे आपल्या जिल्ह्यातली खरंच जुनी जी मंडळी होती त्यांचं आज आवर्जून आठवण केली पाहिजे. कलेक्टर साहेबांनी संक्षिप्त अहवाल नाट्य संमेलनात, साहित्य संमेलनाचा त्यांच्या भाषणामधून आता दिला. विनोदचा विस्तृत अहवाल यायच्या अगोदर संक्षिप्त अहवाल जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आजच्या म्हणजे किती सक्रिय आमचे कलेक्टर साहेब म्हणून ते साहित्य संमेलनात बघा, तुमच्यापेक्षा आग्रेवर त्यांची पाठ आहे.
नाही, उद्घाटनाच्या भाषणातच मुख्यमंत्र्यांनी भाषणाची तुम्ही नाही, प्रशासनाचे प्रमुख तुम्ही आहात, त्यामुळे ते क्रेडिट तुम्हाला जात.
हा,
चेष्टा केली हो. ते आमच्या आपल्या जिल्ह्यामध्ये बघा विनोद, एखादा इव्हेंट किंवा एखादा मोठा कार्यक्रम यशस्वी करायला जसे लोकप्रतिनिधी किंवा आपण पत्रकार जसे सरसावतात, प्रशासन सुद्धा ती चौकट सोडून काम करतं की बाबा आपल्या जिल्ह्यात नाव, जिल्ह्याचं नाव होणार आहे, जिल्ह्यात हा मोठा कार्यक्रम होतोय तर आपल्या जिल्ह्याचं नाव राज्यात होणार आहे.
सर, तसंच आपल्या मार्गदर्शनाखाली गेल्या वर्षी आपण स्टेट टुरिझम फेस्टिवल पहिला आपल्याकडे झाला.
मोठा केला महाबळेश्वरला तर, आणि गर्दी तर तुमच्या सगळ्यांनी पाहिली, त्यामुळे खूप चांगला इव्हेंट झाला, चांगला कार्यक्रम झाला, सगळ्या पत्रकारांना सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग होता.
हा, पहिला म्हणजे स्टेट प्रोग्राम होता. हो.
आज पत्रकार दिनाच्या आपणा सर्वांना जिल्ह्याच्या वतीनं, जिल्ह्यातील सर्व सहकारी माझ्या लोकप्रतिनिधींच्या वतीनं, जिल्हा प्रशासनाच्या वतीनं हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पत्रकार बांधवांचं असंच सहकार्य जिल्हा प्रशासन पुढे चालवताना, जिल्ह्यात लोकहिताची कामं करताना राहावं. पत्रकारांची सुद्धा बांधवांची काही समस्या असतील किंवा जे काही सकारात्मक विषय प्रशासनाकडे किंवा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्याकडे असतील, जरूर हक्कानं आपण सांगा. आपण नक्कीच समन्वयातनं हातात हात घालून जिल्ह्यात काम करून एक उज्ज्वल परंपरा जिल्ह्याची जी आहे अशीच कायम ठेवू, एवढ्याच भावना पत्रकार दिनानिमित्त व्यक्त करतो. पुनश्च एकदा आपल्याला हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.